स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC तर्फे मित्रांनो अंदाजे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. समोर बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता सन 2023मधील 24मधील स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक सद्यस्थिती तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इथं आता दुय्यम बघू शकता, इथं महाराष्ट्र दुय्यम सेवा 2021 पेपर क्रमांक 2 17 जुलै 2022. तर मित्रांनो हे अंदाजित वेळापत्रक आहे. तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे, कशी आहे काय आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा पुढे, तर 2023मध्ये पण भरपूर कर सहाय्यक आहे, दुय्यम निरीक्षक आहे, उत्पादन शुल्क आहे, लिपिक टंकलेखक आहे, सर्व स्पर्धा परीक्षांचे इथं नियोजन दिलेलं आहे, वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो इथं बघा तुम्ही आता महाराष्ट्र अंदाजपत्रिक गट ब मुख्य परीक्षा 2024. तर इथं बघू शकता सहाय्यक कक्ष अधिकारी इथं 21 बघू शकता मित्रांनो, इथं 29 सप्टेंबर 2024 इथं डेट देण्यात आलेली आहे. इथं पॉज करून बघू शकता मित्रांनो तुम्ही. तसेच मित्रांनो पुढे बघा, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी, मुख्य मुद्रांक श्रेणी, कर सहाय्यक, दुय्यम निरीक्षक, उत्पादन शुल्क 17 नोव्हेंबर 2024. तर मित्रांनो हे अंदाजित वेळापत्रक हे इथं बघू शकता तुम्ही. लिपिक, टंकलेखक, तांत्रिक कर सहाय्यक, विमा संचालनालय, तर 16 ऑक्टोबर 2024 इथं माहिती देणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा अंदाजपत्रिक परीक्षा 2024. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही अन्न व महाराष्ट्र व अन्न व औषधी प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2024, तर 9 नोव्हेंबर 2024. तर इथं 9 नोव्हेंबरपर्यंत बाकी दिलेल्या आहेत मित्रांनो स्पर्धा परीक्षा इथं वेळापत्रक दिलेलं आहे. ही अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला अंदाजित वेळापत्रक आहे मित्रांनो, हे परीक्षा येण्यापूर्वी हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, तसेच मित्रांनो बघा महाराष्ट्र विद्युत यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2024 10 नोव्हेंबर 2024. तर मित्रांनो महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2024 23 नोव्हेंबर 2024. आणि मित्रांनो निरीक्षक वैद्यमापनशास्त्र मुख्य परीक्षा 2024 1 डिसेंबर 2024. तर मित्रांनो इथं संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे, समोर तुम्ही इथं बघू शकता. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 14 ते 16 डिसेंबर 2024.
आणि महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा 2024 28 ते 31 डिसेंबर 2024 संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. समोर बघू शकता तुम्ही, संपूर्ण ही देण्यात आलेलं आहे इथं. ठीक आहे, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही जे वेळापत्रक आहे, सद्यस्थितीतलं वेळापत्रक आहे आणि याच्यावरून तुम्ही मित्रांनो तुमचं जे परीक्षेचं नियोजन आहे अभ्यासक्रमाचं ते तुम्ही करू शकता. तर मित्रांनो तुमच्याकडे आता एवढा एवढा टाईम उरलेला आहे आणि तुम्ही इथं हे वेळापत्रक बघून व्यवस्थित नियोजन करू शकता मित्रांनो अभ्यासाचं. ठीक आहे, तर एवढ्या कालावधीसाठी तुम्ही कसं नियोजन करायचं ते तुमच्यावर आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not select करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.